नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस मे, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. ते टमाट्याचे भाव वाढले, पण बघूया आज काय काय टमाटे विकलेले आहे. बाकी भाजीपाल्याची आवक आपण जाणून घेऊ. मार्केट आज फुल आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला पण विसरू नका. सेट टमाटर काय गाडी करायला लागले? पाचशे सहाशे. टमाटे भाव वाढले का? गावरान माल आहे का? गावरान काय ऐकलं? गावरान काय ऐकायला? ठीक आहे. टमाटर काय काय ऐकलं भाऊ आज?
साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे.
मस्त भाव आहे टमाटर का? काय काय ऐकलं भाऊ ताई? कितीला? तीनशे रुपये कॅट.
तीन सौ तीन सौ तीन सौ तीन सौ भोपला तीन सौ.
होय, फुलगोबी काय भाव परमेश्वर?
बरं पाठी मग.
पन्नास रुपये.
काय कर पाहुणे, तेवढंच माल.
काय भाव गोबी?
गोबी ही पंचेचाळीस, ही पन्नास.
ही पंचेचाळीस ती पन्नास आहे का? तीस रुपये तीस. काकडी काय विकली? तीस रुपये. कुठालचा माल आपला? वरखेडा. ठीक. नाही मग वय वांग काय काय टिकला आज?
का टेन्शन लेना तू.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅट का? किती कॅट आणले आज?
वीस.
वीस कॅट आणले का? ठीक आहे ठीक आहे. मग बाबा चवळी काय भाव विकली आज?
पस्तीस.
पस्तीस रुपये किलो का?
हो.
किती आणली होती?
एक क्विंटल
एक क्विंटलच्या वर आहे का? कुठालचा माल आपला?
दहीफळ काळे.
दहीफळ काय आहे का? ठीक आहे. गावरान चवळी का?
गावरान चवळी.
ठीक आहे. पस्तीस रुपये भाव का? ठीक आहे, चल. मिरच्या भाऊ काय भाव विकायला लागले आपण तर?
दो भैया हजार खा.
आणि मिरच्या काय भाव?
पन्नास.
पन्नास रुपये.
लाल.
कोथिंबीर काय शेकडा विकली भाऊ आज?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये शेकडा. ठीक आहे. आणि पुदिना काय भाव विकला?
पुदिना चारशे.
चारशे का? ठीक आहे.
बैंगन ढाई सौ ढाई सौ.
सर भेंडी काय भाव विकली आज?
आज भेंडी चाळीस रुपये विकली, चाळीस किलो.
चाळीस रुपये किलो. त्यांना अद्रक आपली?
अद्रक शंभर रुपये.
चवळीच भाव काय आज?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. भेंडीच मस्त पोहोचली सध्या का?
भेंडी लय चांगलं करा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. काय भाव दिलपसंत? दिलपांचे भाव सांगा नाना. दिलपांचे भाव काय?
चाळीस चाळीस.
चाळीस रुपये किलो दिलपसंत. तर काय भाव आहे?
तीस रुपये.
गाजर हायब्रिड गाजर तीस रुपये किलो.
कैरी तीस रुपये.
काय भाव करी?
तीस रुपये कैरी, तीस रुपये.
तीस रुपये किलो.
कैरी तीस वारे, कैरी तीस वारे, कैरी तीस. ए कैरी आले, कैरी आले, कैरी आले.
कैरी का लागली तोतापरी तीस रुपये किलो.
वारे कैरे वारे कैरे वारे कैरे वारे कैरे कैरे तीस, कैरे तीस, कैरे तीस.
भेंडी काय यार भाऊ? तीस तीस. ये इनको पूछो.
काय भाव विकली?
ये तीस रुपये भैया, तीस रुपये.
ठीक. दिलपस निकाला चाळीस रुपये किलो, सुपर माल. हो, मेथीची भाजी काय भाव विकली आज? साडेसहाशे रुपये शेकडा का? आणि कोथिंबीर काय विकली? आठशे रुपये. कुठालचा माल आपला? गोंदेगाव. ठीक आहे. सेठ, काकडी काय भाव विकली आज? पंचवीस रुपये किलो का? ठीक आहे. अद्रक काय भाव विकला आज? नव्वद. पत्ताकोबी पंधरा रुपये किलो का? ठीक. शेवगा एक कलर चाळीस रुपये किलो. हो, लिंब काय भाव विकला? पन्नास साठ रुपये का? किती गड्डे आहे गड्डे भाताचे? चाळीस रुपयाला भेळा.
खरे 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 याल कर, फेसबुक लाईव्ह कर याला.
दोडके काय भाव विकला ना? साडेपाचशे रुपये. लिंबाचं काय भाव आहे?
तीस रुपये किलो.
तीस. गवार आपलाच आहे का?
तीस रुपये किलो.
मिरची काय भाव विकला आज?
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. हायस्ट भाव आहे मिरचीचे.
हो.
काय भाव विकली बाय? काय भाव भेंडी? भेंडी काय भाव? चाळीस रुपये. अरे, भाज्याचा पालक काय गेला आज? तीनशे रुपये. आ, आ, खुश झाला बाबा. म्हणजे कॉमेडी मॅन मामा आहे मार्केटमधले. यांचे कंपल्सरी दोन ते तीन हजार गड्डी यांचे पालक आणत असते. पालक विकायचे पण यांची स्टाईल पालक आहे. हसून खेळून पालक विकतात ते कॉमेडी म्हणून. पूर्ण पालक यांना विकून विकून सेल केलेले आहेत. सेठ, कांदे काय भाव लागल्याच?
आठ सौ से लेके बारह सौ.
आठशे बाराशे. रिवर्स आले का? आलूच काय पोझिशन आहे?
आलू बिक रहा है बाईस सौ से लेके चौबीस.
बावीसशे चोवीसशे सुपर माल का? ठीक.
लाल मिरची आहे पुढे.